अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक ओबीसी आरक्षणाबाबतची सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी आता मंगळवार दिनांक पंचवीस रोजी होणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर पुन्हा टांगती तलवार. कालच्या नाराजी नाट्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला रवाना. राज्यात सुरू असलेल्या पक्ष फोडाफोडीबाबत अमित शहा सोबत चर्चा करणार असल्याची सूत्रांची माहिती. ठाकरे बंधूंमध्ये जागा वाटपाच्या प्राथमिक चर्चेला सुरुवात. मुंबईमध्ये मनसेला सत्तर जागा देण्यास ठाकरे सेनेची तयारी. सूत्रांची माहिती. तुर्तास जागा वाटपावर न बोलण्याची मनसेची भूमिका. मुंबई महापालिकेत काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढण्याची शक्यता, तर राज ठाकरेंना सोबत घेण्याबाबत बोलायला हवं होतं, वर्षा गायकवाडांचं वक्तव्य. रत्नागिरीत राणे विरुद्ध सर्वपक्षीय सामना रंगण्याची शक्यता. आता युती होणं शक्य वाटत नाही, उदय सामंत यांचं विधान. तर जनता आमच्याच बाजूने कौल देणार, नितेश राणेंना विश्वास. राजन पाटील आणि बाळराजे पाटलांची दिलगिरी. मुलगा भावनेच्या भरामध्ये बोलला असेल, पार्थ व जय पवार समजून माफ करावं, राजन पाटलांची विनंती. बाळराजे पाटलांनी थेट अजित पवारांना दिलं होतं चॅलेंज. नागपूर जिल्ह्यातील काँग्रेसच्या दोनशे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे राजीनामे. वरिष्ठ नेत्यांनी मर्जीतील नेत्यांना उमेदवारी दिल्याचा गंभीर आरोप. राहुल गांधींच्या निवडणूक आयोगावरील आक्षेपानंतर दोनशे बहात्तर प्रख्यात लोकांची टीका. घटनात्मक संस्थांविरुद्ध विखारी प्रचार सुरू असल्याचा आरोप. पार्थ पवारांचं त्या दिवशीचं मोबाईल लोकेशन तपासा, सीडीआरही काढा, अंजली दमानिया यांची मागणी. तर अजित पवारांनी राजीनामा देण्याच्या मागणीचाही पुनरुच्चार. कागल नगरपालिका नगराध्यक्ष बिनविरोधच्या हालचाली सुरू. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या सुनबाई सोहर निदा मुश्रीफ Kolhapur जिल्ह्यातील पहिल्या बिनविरोध नगरसेवक. Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.